आदिवासी tarpa प्रतिष्ठान विक्रमगड आणि ह्या ज्या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय गणपत बुधाजी डंबाली साहेब, विक्रमगड मतदारसंघाचे आमदार साहेब भुये सर, भुयाल साहेब, विश्वनाथ पाटीलजी आणि सगळेच मंडळी जे इथे उपस्थित झालेत त्यांना सगळ्यांना मनापासून जोहार करतो. आणि ह्याच्या कार्यक्रमाला पहिलं वाक्य मी हे सांगेन, संस्कृती आणि परंपरा ह्या जगण्याच्या गोष्टी आहेत, त्या संग्रहालयात ठेवण्याच्या गोष्टी नाहीत. कारण असं काय होत असताना मला म्हणजे थोडी मनामध्ये भीती तयार होते. सगळ्यांना माहिती आहे की मनोरला वारली हाट तयार होत आहे, ते सत्तर कोटी रुपयाचा एक प्रोजेक्ट आहे. आणि असं सगळं करत असताना आमच्या डहाणूला पण एक tarpa चौक आहे आणि इथे आता आपण tarpa चौक करतोय. तर ही संग्रहालय नसायला पाहिजेत, तर ती खऱ्या अर्थाने घरामध्ये जगल्या गेल्या पाहिजेत वस्तू, तर त्या टिकणार आहेत. तर मग असं काही डोक्यामध्ये वेगळा प्लान दिसतो का? कारण आता बराच उल्लेख केला साहेबांनी ही चौथी मुंबई होते, त्या मुंबईच्या पट्ट्यामध्ये जसं आज मुंबईमध्ये आपण सांगतो आरेचा पट्टा आहे, ठाण्याचा पट्टा आहे, तिथे कधीतरी आदिवासी होते आणि त्याची प्रतीकं तयार होत आहेत. भविष्यात हे आमचं प्रतीक नको राहायला, माणसं संपतील आणि फक्त संग्रहालय राहतील हे अपेक्षा करत नाही. म्हणून पहिलं वाक्य सांगितलं की संस्कृती आणि परंपरा ह्या जगण्याच्या गोष्टी आहेत. जर आम्ही कोली खाली तर ती टिकणार आहे, ते फक्त चित्रात दाखवून चालणार नाही. आम्ही नव्याचा भात केला तो तो खा खाण्याची परंपरा राहणार आहे, गावदेव केला तर ती परंपरा राहणार आहे. नाही तर नुसतंच आपण लिहिणार की हे असे आदिवासी लोक होते, ते हे परंपरा करत होते आणि ते फक्त टी आर टी आय पुण्याच्या पुस्तकात असेल किंवा एखाद्या प्रकल्प ऑफिसात असेल तर मग त्याचा काही उपयोग नाही. आणि म्हणून आजच्या दिवसाचा काही काही कार्यक्रम आपण हातात घेतला. पहिल्या प्रथम तर बेंडा रिंजड किंवा बांडा रिंजड ह्याला मी अभिवादन करतो की ज्या माणसाने अठ्ठेचाळीस तास हा tarpa वाजवला आणि ते पण विक्रमगडचे सुपुत्र होते, इथल्याच कुर्झ्या भागातले त्यांचा जन्म झालेला आणि जे काही, आणि त्या माणसाचा आज एक पुतळा जव्हारच्या ठिकाणी आहे आणि त्याचाही सन्मान तेवढा आपण करणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर हे जे काही tarpa वाद्य आहे ते मला अपेक्षा होती की भिकल्या काका इथे असतील तर भिकल्या धिंडा ह्यांचं नाव आपल्याला विसरता कामा नये, कारण त्या व्यक्तीने आज हे जी कला आहे किंवा हे जे आहे ते साता समुद्रापार नेलं आणि आज पुऱ्या विश्वामध्ये आज ते tarpa त्यांचं वाद्य हे खूप नावाजलं जात आहे. तर ही गोष्ट तेवढीच खरी आहे. तर त्यांना आपण आठवण केली पाहिजे की ते लोकांनी ही परंपरा आणि ते विक्रमगडचे आहेत आणि ह्या निमित्ताने तुम्ही इथे पुतळ्याचं प्रतीक उभारलेलं खूप चांगली गोष्ट आहे. तर फक्त माझी एवढंच अपेक्षा आहे की फक्त प्रतिकापुरतं न राहता नवीन मुलांनी tarpa शिकला पाहिजे तर तो पुढे जाणार आहे, नाही तर फक्त प्रतिकांमध्ये राहता कामा नये. आणि म्हणून जसं सांगितलं की ही चौथी मुंबई होणार आहे, बऱ्याचशा गोष्टी पाटील साहेबांनी सांगितलं की कशा कशा पद्धतीने विकास होणार आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आम्ही त्या विषयासाठी बऱ्याच गोष्टी करतोय आणि निश्चितच विकास ठीक आहे, अपेक्षा आहे आपल्याला, झालं अपेक्षित आहे. जसं की मुद्दाम नमूद करतो कारण तुमची अर्धी वस्ती दापचरी दूध प्रकल्पाची विक्रमगडमध्ये आणून ठेवलेली आहे आणि ती सहा हजार एकर जमीन आपली तिथून विस्थापित केलं गेलं. खरे म्हणजे मुंबईला दुधाची जी गरज होती ती आपल्या आदिवासी लोकांनी इथून पूर्ण केली असती, पण त्याच्यात वेगळं राजकारण आहे. ते पश्चिम महाराष्ट्रवाल्यांचं राजकारण आपल्याला दिसतंय की आज फक्त हाकेच्या अंतरावर मुंबई आहे, आज पुरं जे दूध आहे ते तिथून येतं आणि आज आमचा सहा हजार एकर जमीनची जमीन घेऊन पण तो प्रोजेक्ट तसाच बसनात पडलेला आहे आणि हीच आज जमीन एम I D C ला वर्ग करायला लावले. आणि मी आज ह्या जाहीर कार्यक्रमात सांगतो की, आणि मी व्हॉट्सअप फेसबुकला लिहितच असतो की प्रत्येकाने ते तपासून बघितलं पाहिजे. जो तलासरीचा आपला दापचरीचा प्रोजेक्ट आहे, हे ऑफिशियल वर्ड्स आहेत माझे आणि कलेक्टरचं डॉक्युमेंट आहे की आपण धनगर आदिवासी घुसतोय म्हणून आपण भांडण करतोय, पण मी रेकॉर्डवर सांगतो की पाचशे एकर जमीन अहिल्याबाई होळकर शेळी मेळी शेळी मेंढी पालन ह्या महामंडळाला त्या दापचरीतली दिलेली आहे. मग आमच्या आदिवासी लोकांना तुम्ही का देऊ शकत नाही? हाही मोठा प्रश्न आहे. आम्ही ज्याच्यासाठी संघर्ष, आमच्या लोकांच्या जमिनी घेतल्या, आज पाचशे एकर जमीन जर तुम्ही त्यांना देत असाल तर आमच्यावर खूप मोठा अन्याय आहे. आणि आमचं प्रत्येक हॉस्टेल किंवा एखादी शाळा असेल ती कुठेतरी भाड्याच्या ह्याच्यामध्ये चालते. आज सहा हजार एकर जमीन आहे ना, तुम्ही इंटरनॅशनल दर्जाचा आदिवासींचा एक एज्युकेशनल हब तयार करा ना, तुम्हाला जागेची काय कमी आहे का? आज आमच्या शाळा, आमचे हॉस्टेल कुठेतरी भाड्याच्या खोलीमध्ये असतात आणि एवढी आमची जागा दुसऱ्यांना द्यायला लावली. एम I D C ला बरीच दोन हजार एकर जमीन द्यायला लावलेली आहे. तर असं सगळं असताना आज लोकांचाच फायदा होतोय. आणि विक्रमगडमध्ये ते साहेबांनी सांगितलं की वस्तुस्थिती आहे. आज धामणी डॅम जो बनलेला आहे तो शंभर टक्के अनुसूचित क्षेत्राचा जो काय सप्लांचा पैसा आहे त्याच्यातून बनलेला आहे, त्याचा फायदा आम्हाला नाहीच आहे. एक लाईन गेली, दुसरी लाईन गेली, वसई विरार झाला तर मीरा भाईंदर झालं. आणि भोगायचा आम्ही आजी आमच्या महिला हांडे हांडे घेऊन इकडे तिकडे विहिऱ्यातून पाणी भरतायत आणि लोक मजा मारतायत, त्याच्यावर त्यांचे रिसॉर्ट चालतायत. तर जसं सांगितलं की सगळा कच्चा माल म्हणजे पालघर जिल्हा आहे आणि शहरात त्यांची वाढायची ही परिस्थिती निर्माण झाली. तर ठीक आहे, तर सांगायचा मुद्दा एवढाच आहे की ती प्रतिकात्मक न राहता ती घरापर्यंत सगळ्या गोष्टी टिकणं खूप गरजेचं आहे. आणि अतिशय म्हणजे धोकादायक परिस्थितीमध्ये आपण आलेलो आहोत आणि अशा अवस्थेमध्ये आपल्याला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि ह्या तारपाच्या निमित्तानं तारपाबद्दल जेवढा अभ्यास करावा तेवढा कमी आहे. जेवढा आम्ही त्याच्याकडून डिटेल घेतलं की एकाहत्तर प्रकारचे सूर ह्या वेगवेगळ्या तारप्यामध्ये आहेत. लोकांना वाटतं की ते फक्त वाजलं, म्हणजे तसं नाही. तारप्याचा हर एक रोल वेगवेगळा आहे. लग्नाला वेगळा आहे, सॉरी लग्नात वाजत नाही, म्हणजे जेव्हा देव खेळवतो तेव्हा वेगळा आहे आणि नाचण्यासाठी वेगळा आहे. ह्याचा एक खूप पवित्र असं एक ह्याचं माध्यम आहे. आणि म्हणून हे मी नेहमीच लोकांना सांगत असतो की आदिवासी ओळखायचं असेल तर दोनच गोष्टी आहेत की त्याच्या परंपरा. जर एका ठिकाणी tarpa आहे आणि एका डीजे आहे तर निश्चितच तारपावाले आदिवासी लोक आहेत हे आपण सहज ओळखू शकतो. तर त्याच बाबतीत आपल्याला त्या गोष्टी अपेक्षित आहेत आणि म्हणून हा जो काही तारप्याचं प्रतीक इथे उभं केलेलं आहे ते फक्त प्रतीक न राहता येणाऱ्या पिढीला हे आदर्श असं आणि नवीन मुलांनी त्या गोष्टी शिकल्या पाहिजे. आणि म्हणून खास करून आम्ही आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून संस्कृतीवर जास्त भर देतो. मग धवलेरी सवासीन, भगत ही प्र-, प्रथा आहे, आपल्या पारंपरिक गोष्टी आहेत, ह्या आपण जगल्या तर त्या टिकणार आहेत, हे दुसऱ्याकडून काही टिकल्या जाणार नाहीत. आणि म्हणून आजच्या प्रसंगी मला एवढंच सांगायचंय आणि जाता जाता एवढंच सांगतो की ह्या वर्षीची जी नऊ ऑगस्टची थीम आहे त्याच्यावरती पण आपल्या आदिवासीने विचार केला पाहिजे की त्या थीम काय सांगते. हे सार्वभौम हे फक्त एका राष्ट्राला अपेक्षित असतं, पण संयुक्त राष्ट्रसंघ आदिवासींबद्दल सार्वभौमत्वाचा विचार करतो, ही ह्या व-, ह्या वर्षीची थीम आहे. आणि आदिवासींचं स्वतःची निर्णय क्षमता, निर्णय प्रक्रिया ह्याबद्दल पण ह्या वर्षी नऊ ऑगस्टच्या थीममध्ये जागतिक संघटनेने मान्य केलेलं आहे की आदिवासी. म्हणून मी लोकांना सांगतो की आम्हाला जर गावदेव करायचं असेल तर आम्ही कॅलेंडरवर बघत नाही, आम्हाला कोळी खायची असेल तर आम्ही कलेक्टरला विचारायला जात नाही. हे आमचं सार्वभौमत्व आहे, हे आमची स्वतंत्रता आहे की आम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा आम्ही ती गोष्ट करू शकतो. ह्यालाच म्हणतात सार्वभौमत्व. त्यांचं कॅलेंडर वेगळं आहे, आपलं जगण्याचं कॅलेंडर खूप वेगळं आहे आणि आपलं निसर्गाशी जोडलेली हर एक गोष्ट आहे. आणि म्हणून आजच्या प्रसंगी एवढंच सांगेन की ह्या नऊ ऑगस्टला घेऊन आपल्याला एकत्रपणे एक जे काय थीम दिलेलं आहे त्यावरती, कारण मी त्या पत्रकामध्ये लिहिलेलं आहे की पेसा कायदा दिला आहे, अॅट्रॉसिटी दिलाय, दोन हजार सहाचा फॉरेस्ट ऍक्ट दिलाय, परंतु त्याच्यावर मी ओपनली सांगतो केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल कोणी इम्प्लिमेंटेशन करत नाही, नाही तर मग आमची हालत नसती. आजचं कोणीतरी, अं, खूप चांगलं विधानसभेमध्ये मांडलेलं आहे की लोकांना आहे तर क्लेम केले तर दोन हजार पाच सहाचा कायदा झाला आहे, पंचवीस वर्ष झाली अजून त्यांचे क्लेम सेटल होत नाही, देऊन टाका ना, कारण इतर संघटनाचे जगायचे धंदे आहेत, ते पावत्या भाड्याचे धंदे आहेत, नाही तर एवढ्या तर आम्हाला सगळे क्लेम दिलं पाहिजे होते. आमच्याकडे तुम्हाला दोनच पुरावे पाहिजेत, फॉरेस्टचे पुरावे तर आमच्याकडे आहेत ना, पण ह्यांची दुकानदारी बंद होणार आहे, त्याच्यासाठी एवढ्या वर्षापासून आम्हाला भांडवत आहेत. सरकारच सांगतं की आदिवासींवर ऐतिहासिक अन्याय झालेला आहे, तो दूर करण्यासाठी आम्ही हा फॉरेस्टचा कायदा आणलेला आहे. मग सरकार कबूल करतं की ह्या जे डेव्हलपर्स आहेत किंवा हे जे काही लोक आहेत ते मेन इथले ओनर्स आहेत त्या जंगलाचे, त्यांनी जंगल राखलेलं आहे, तर एवढा वेळ का लागतोय? आणि त्यासाठी फक्त सरकारला किंवा बाकीच्यांना दोष देऊ नये. तर जसं सांगितलं साहेबांनी की समाजाने, लोकांनी जागृत होणं खूप अपेक्षित आहे.